आपण बघूयात आज आपल्याला काय शिकायचं. कोणी वाचेल स्क्रीनवरचा पहिला मुद्दा?
तो फळ देतच देतो. वचन ऐकल्यावर जे त्याचे पालन करतात त्यांच्यात आज्ञापालनाचे फळ दिसून येईल. जीव जीवात्म्याने देवाचे वचन स्वीकारल्याचे सत्कृत्याद्वारे प्रगट होईल. त्याचे सुपरिणाम ख्रिस्तासारख्या स्वभावात व ख्रिस्तासदृश्य जीवनात दिसून येतील. आमेन.
एमेन. ॲक्च्युली ते गुगल ट्रान्सलेट करताना बहुतेक ते चुकलंय, पण मुद्दा असं सांगतो मित्रांनो आपल्याला, जो सुपीक जमिनीवर पडलेलं बी असतं ते फळ देतच देतं. असं नाहीये की मी ख्रिस्ताला स्वीकारले आणि मी जगाला सांगतच नाहीये, मी कुणाला सुवार्ताच सांगत नाहीये किंवा माझ्यामध्ये परिवर्तनच घडत नाहीये. जर परिवर्तन घडत नसेल ना मित्रांनो, आपण पाप सोडून द्यायला तयार नसेल तर अजून आपण ख्रिस्ताला स्वीकारलेलंच नाहीये. ख्रिस्ताला स्वीकारणं म्हणजे सुपीक जमिनीत पडणे मित्रांनो. आणि जो कोणी सुपीक जमिनीवर पडलेला जा असतो तो आपल्याला फळ देतोच देतो. तो त्याच्यामधून धान्य कोठारे भरभरून वाहतातच, हे ठरलेलंच आहे. पण जर आपल्यामध्ये ती फळं दिसत नसतील, ते धान्य येत नसेल, तर मित्रांनो अजून देखील आपण विश्वासामध्ये म्हणा किंवा ते विश्वासामध्ये जी कृती करायची असते त्याच्यामध्ये कुठंतरी कमी पडत आहोत. परमेश्वर जेव्हा आपल्याला सांगतो की बाळा तू पश्चाताप केला पाहिजे, तू प्रेम केलं पाहिजे, तू क्षमा केली पाहिजे, आणि जेव्हा ते वचन आपण स्वीकारतो आणि मग फळ देतो, म्हणजे काय की देवाला आपण रिस्पॉन्स देतोय की होय प्रभू, त्या व्यक्तीला क्षमा करणं माझ्याकडून कठीण आहे, पण तुझं वचन सांगतंय आणि तू मला क्षमा केलीस म्हणून मी त्याला अंतःकरणापासून त्या व्यक्तीला क्षमा करायला तयार आहे. आणि मग जाऊन त्या व्यक्तीला जेव्हा आपण क्षमा करतो त्याला म्हणतात फळ देणं. आपल्या वैऱ्यावर प्रीती कर असं जेव्हा परमेश्वर सांगतो, ही गोष्ट कठीण आहे. आपल्या स्वाभाविक वृत्तीच्या मनुष्याला ही गोष्ट कठीण आहे. आपल्या वैऱ्यावर प्रीती करणं आपल्याच्याने होत नाही. पण सुपीक जमिनीवर पडलेलं बी ते वचन अंतःकरणाने स्वीकारतं आणि आपल्या वैऱ्यावर सुद्धा अंतःकरणाने प्रेम करायला तयार होतं, कारण त्याच्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त महत्वाचा आहे. त्याला म्हणतात फळ देणं. आमेन.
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 वचन ऐकल्यावर त्याचे पालन ती लोक करतात.
आमेन.
त्यांना फरक पडत नाही की परिस्थिती कशी आहे किंवा मला मी किती दुखावलं गेलोय. जेव्हा आपण स्वतःकडे लक्ष देतो ना मित्रांनो, तेव्हा आपण फळ नाही देऊ शकत. मला वाईट वाटलंय, त्याने येऊन मला बोलला पाहिजे, मग त्याने आधी पाऊल उचलू दे, मग मी बोलल, त्याने मला माझं मन दुखावलंय, मी त्याला बघूनच घेईल. मित्रांनो, हा स्वार्थीपणा आहे.
अशा स्वार्थात जर आपण जगत आहोत तर आपण कदापि फळ देऊ शकत नाही. पण इतरांना क्षमा करण्यासाठी जेव्हा आपण स्वतःहून प्रयत्न करतो, स्वतःहून पुढाकार घेतो, कारण आपल्यासाठी तो व्यक्ती महत्वाचा आहे, त्या व्यक्तीशी जुडलेलं नातं महत्वाचं आहे. फरक नाही पडत की तो आपल्याला किती व्हॅल्यू देतोय. महत्वाचं हे आहे की तुम्ही जर ख्रिस्ताला ओळखलंय तर त्या आज्ञेचं पालन तुम्ही केलं पाहिजे, त्या व्यक्तीने नाही. आपण बऱ्याच वेळेला मी भाऊ बहिणीला म्हणतो की दादा ताई तुम्ही त्या व्यक्तीला क्षमा करा, तुम्ही तुमच्या पतीला क्षमा करा, पत्नीला क्षमा करा. तेव्हा त्यांच्याकडून पहिला रिस्पॉन्स मला खूप वेळेला ऐकायला मिळालंय की त्याला कळालं पाहिजे, तिला कळालं पाहिजे, अगोदर त्याने मला बोललं पाहिजे, तिने मला बोललं पाहिजे. नाही मित्रांनो, ज्या अर्थी आज तुम्ही देवाचं वचन ऐकत आहात तर ती पूर्ण जबाबदारी तुमची आहे, त्या व्यक्तीची नाही. कारण त्या व्यक्तीला अजून ती समजच नाहीये, पण तुम्हाला समजलंय, देवाचं खरं ज्ञान तुम्हाला कळालंय, तर ती पूर्णतः तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्याला त्यांना खरा ख्रिस्त दाखवावा. सुपीक जमिनीवर पडलेलं बी ते वचन ऐकतात, त्याचं तत्काळ पालन करतात, त्यांच्यात आज्ञा पालनाचे फळ दिसून येते. आमेन. खूप सुंदर मुद्दा आहे मित्रांनो, हे सगळे मुद्दे खूप सुंदर आहेत. जीवात्म्याने देवाचे वचन स्वीकारल्याचे सत्कृत्याद्वारे, त्याच्या सत्कृत्याद्वारे ते प्रकट होईल. तुम्ही देवाला स्वीकारले की नाही हे कशावरून प्रकट होतं? तुम्ही केलेल्या कृत्यांच्या द्वारे. आमेन.
आमेन.
मित्रांनो, विज्ञानाचा एक नियम आहे.
आमेन.
पद्माताई तुम्हाला बोलायचंय काही?
हो ब्रदर, बोलायचं होतं.
येस, बोला ना ताई.
अ, तुम्ही म्हणता ज्याने आपल्याला मन दुखवलं, हे केलं, ते केलं, त्याला क्षमा करून टाका. किती वेळ करायची क्षमा? सारखं सारखं करतच राहायची का?
<laughs> खूप छान प्रश्न विचारला पद्माताईंनी. हाच प्रश्न पेत्राने येशू ख्रिस्ताला विचारला होता की माझ्या भावाला मी किती वेळा क्षमा करावी? प्रभू येशू त्याला म्हणतो, मी एकदा दोनदा असं म्हणत नाही, तर साताच्या सत्तर वेळा त्याला क्षमा कर. मित्रांनो विचार करा, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत आपण कितीतरी वेळा पाप करतो, कितीतरी वेळा देवाच्या विरुद्ध जातो आपण प्रत्येक जण.
हो.
कारण वचन सांगतं की प्रत्येकाने पाप केलंय, प्रत्येकाने देवाच्या वचनाला झिडकारून लावलंय, आपण प्रत्येकाने त्याला खिळे ठोकलेत. येशू ख्रिस्ताला त्याच्या मुख त्याच्या कपाळावर काटे आपण प्रत्येकाने भोसकलेत, त्याला भाला आपण सगळ्यांनी भोसकलाय, आपण सगळ्यांनी पाप करून त्याला भोसकलाय. मग जेव्हा आपण इतरांना क्षमा करायला तयार होत नाही ना, तर तो भाला अजून जोराने भोसकणारे आपण होतो. पण जो इतरांना क्षमा करून ते सोडून देतो तो देवाला पाणी पाजणाऱ्यासारखा आहे. जो आपल्या वैऱ्याला त्याला तहान लागलेली असताना त्याला पाणी पाजतो, तो देवाला उसने दिल्यासारखं आहे असं परमेश्वर सांगतो. मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्याला जी प्रार्थना शिकवली की जसे आम्ही आपल्या ऋणाला ऋण क देतो किंवा त्याच्या ऋणाची क्षमा करतो, तशी तू आमची ऋणी आम्हास क्षमा कर. याचा अर्थ काय? आपली क्षमा कशावरून होते माहिती आहे? जेव्हा आपण इतरांची क्षमा करतो तेव्हा आपली क्षमा होते. म्हणजे जेव्हा मी देवाला किती जरी प्रार्थना करायला लागलो पश्चातापाची, पण मी जाऊन दुसऱ्याला क्षमा करायला तयार नाही, तर माझ्याही पापांची क्षमा होऊ शकत नाही. म्हणजे जितक्या वेळा मी पाप करतोय तितक्या वेळा मी दुसऱ्यांची क्षमा केली पाहिजे. आमेन.
आमेन. आमेन.
बरोबर वाटतंय पद्माताई तुम्हाला?
Amen.
आमेन.
म्हणजे अगणित वेळा केली पाहिजे आपण, कारण तो देव आपली अगणित वेळा क्षमा करतो. आमेन.
Amen.
आमेन.
Amen.
पद्माताई,
हो, मला समजलं.
आमेन.
मुद्दा शेवटी आपल्याला हा सांगतो मित्रांनो, हा मुद्दा काय लिहिलेलं आहे बघा, त्याचे सुपरिणाम ख्रिस्तासारख्या स्वभावात व ख्रिस्ता सदृश्य जीवनात दिसून येतील. म्हणजे हळूहळू त्या व्यक्तीचं चित्र जे आहे ना ते येशू ख्रिस्तासारखं बदलत जातं. हे एक एकदम पटकन होणारी गोष्ट नाहीये. जेव्हा ते फळ पीक आहे ना मित्रांनो, जेव्हा ते जमिनीत पडलं जातं ते स्वतःला मरतं, स्वतःचा मीपणा सोडून देतं. त्याच्या वरचा कठोरपणा पिकाचा जो असतो ना, एक पीक असतं ज्याचा दाणा जो असतो, आता तुम्ही मुगाची डाळ बघितली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मुगाच्या डाळीचा वरचा भाग किती कठीण असतो, ठणक असतो. पण तीच मुगाची डाळ जेव्हा मोड आणायला ठेवलेली असते, डाळ म्हणत नाही मी, ते मूग, अख्खे मूग असतात ना, तेच मूग जेव्हा मोड आणायला ठेवतात तेव्हा त्याच्यामधून मोड बाहेर येतात की नाही मित्रांनो?
हो, येतात. येस, हो.
का?
Yes.
कारण ते ते मूग जे आहे ना ते स्वतःचा मीपणा सोडतं. निसर्गाने, देवाने निसर्गामध्ये हा असा नियम ठेवलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपल्यामध्ये सुद्धा देवाने तो नियम ठेवला आहे. जसा त्या मूग मुगामध्ये ठेवलेला आहे तसाच तो नियम आपल्यामध्ये सुद्धा कार्य करतो. पण आपण काय करतो ना, तो कठोरपणा सोडून द्यायला तयार नाही, म्हणून आपल्यामधून अंकुर फुटत नाही. आपण काय करतो की मला वाईट वाटतंय, त्याने मला आधी क्षमा मागितली पाहिजे, तो सतत मला त्रास देतोय, असंच करतोय, तसंच करतोय, तो मीपणा झाला. कारण आपण आपल्या फिलिंग्सकडे बघतोय, मला राग येतोय, मलाच तो असं बोलत नाही, माझी क्षमा मागितली पाहिजे, हा मीपणा आहे. आणि मला आता स्पष्टपणे सांगा, मीपणा हा कुणाचा स्वभाव आहे?
सैतानाचा.
शैतान.
मित्रांनो, ही जी खरी क्षमा आहे ना, आपण बऱ्याच वेळेला ही करायला आपल्याकडून तयार होत नाही. साधा साधा मनुष्य ही क्षमा करूच शकत नाही. ही क्षमा करण्यासाठी अंतःकरण देणारा येशू ख्रिस्ताशिवाय दुसरा कोणी नाही. प्रेमाने क्षमा करणारा फक्त प्रभू येशू ख्रिस्तच आहे.
आमेन.
तोच इतरांना क्षमा करायला आपल्याला मदत करतो. तो काय म्हणतो की मी दाराजवळ उभा आहे आणि दार ठोकीत आहे. याचा अर्थ काय? जेव्हा तो हृदयात येईल ना तेव्हा आपण क्षमा करायला तयार होऊ. आपल्याच्याने हे होऊच शकत नाही.
म्हणून त्या ख्रिस्ताला आधी आमंत्रित करा, त्याचं पीक स्वतःमध्ये येऊ द्यात. आपण स्वतः काहीही करू शकत नाही हे आपण समजलं पाहिजे. जेव्हा ख्रिस्त लोकांना कळतो, आपल्याला कळतो, तेव्हा आपण अंतःकरणाने एकदम निर्विवादपणे इतरांना सहजपणे क्षमा करायला तयार होतो. तिथं आपलं दुमत होतच नाही की अरे कसं करू, काय करू, त्याने माझ्यासाठी एवढं काय केलं नाही. तो वचन स्वीकारतो आणि त्याप्रमाणे पटकन रिॲक्ट करतो. मित्रांनो, एव्हरी ॲक्शन हॅज रिॲक्शन, निसर्गाचा हा नियम आहे. प्रत्येक कृतीला एक प्रतिक्रिया असते. जेव्हा आपण क्षमा करतो तर त्याची सुद्धा प्रतिक्रिया आहे. जेव्हा मी क्षमा करतो तेव्हा माझी क्षमा होते, ही ती प्रतिक्रिया आहे. जेव्हा ते बी आहे ते मरतं तेव्हा त्याच्यामधून अंकुर फुटतो, ही प्रतिक्रिया आहे. निसर्गामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये हा नियम आहे. फक्त मनुष्यच स्वतःला इतका कठोर बनवतोय की त्याच्यामुळेच तो प्रतिक्रियेचा नियम त्याच्यामध्ये काम करत नाही. आणि हेच कारण आहे की आपण किती जरी हाका मारल्या देवाला तरी ते अधांतरीच राहतात. ते प्रार्थना कार्य करण्यास प्रबळ नसतात. का? कारण आपण अंतःकरणाने देवाला वाहूनच द्यायला तयार नाही. आणि वाहून द्यायला जरी तयार झालो तरी आपण इतरांना क्षमा करायला तयार नसतो. मित्रांनो, जो इतरांना क्षमा करतो ना, इतरांचे पाप सोडून देतो ना, त्याला त्याला बीपीचा त्रास कधीच होणार नाही. मला तर वाटतंय तो एकदम निवांत असतो, निश्चिंत असतो.
Yes, amen.
पण ज्याच्या मनामध्येच मुळात चिडखोरपणा आहे ना, तर त्याला बीपी, शुगर ह्या गोष्टी लवकर होतात. पण आनंदी हृदय त्याचे हाडं मजबूत करतात.
आमेन.
वचन असं सांगतं मित्रांनो, सांगणारा मी नाहीये. म्हणून देवाचं वचन स्वीकारून जसं आपण रिॲक्ट करतो, आपली हाडं बळकट होतात, आपण मजबूत होतो, आपले पीक, आपलं आपलं जे मूळ आहे ते मातीला इतकं घट्ट धरून बसतं आणि मग आपण पीक द्यायला तयार होतो.
Amen, amen.
मित्रांनो, ही जी इमेज तुम्ही बघताय की ते धान्य निघलंय, शेतकऱ्याने मेहनत केली, धान्य लावलं आणि त्याच्यामधून ते त्याला पीक मिळालेलं आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचा आनंद गगनात मावेनासा होतो जेव्हा ते ते अन्न बघतो किंवा ते धान्य त्या निघताना तो बघतो. तुम्हाला माहित नाही मित्रांनो, पण जे भाऊ बहीण आपले जे खूप भाऊ बहीण जे गाव खेड्यांमधून जॉईन झालेले आहेत ते ऐकतायत, तुम्हाला काळात कळत असेल की हे किती आनंद असतो त्या शेतकऱ्याला जेव्हा ते कष्टामधून त्याचं ते पीक मिळतं त्याला.
Amen.
Yes, amen.
Amen, amen.
मित्रांनो, जेव्हा तुम्ही क्षमा
Amen, amen.
Amen.
करायला तयार होता, ते वचन स्वीकारायला तयार होता, त्याच्याप्रमाणे वागायला तयार होता, परमेश्वर तुम्हाला हातामध्ये घेऊन आनंद करतो की हे माझं पीक आहे, त्याला मी माझ्या कोठारात ठेवल, कारण ह्याने मला फळ दिलंय. जेव्हा जेव्हा वचन त्याने स्वीकारले त्याचं अंतःकरण बदललं गेलंय, म्हणून याला मी कोठारात ठेवल. तुम्ही परमेश्वराचं वेगळं धन आहात, वेगळं धान्य आहात. परमेश्वराने तुम्हा प्रत्येकाला वेगळं केलंय, त्या वेगळेपणामध्ये राहा मित्रांनो.
जग क्षमा करू शकत नाही. तुम्ही जगाचे नाहीयेत, तुम्ही ख्रिस्ताचे आहात. तुम्ही प्रेम करणारेच असलं पाहिजे. आमेन.
Hallelujah. Amen.
दुसरा मुद्दा आपण बघूयात.
Amen, amen.
दुसरा मुद्दा कोणी वाचेल?
हा, हो हो.
येस.
ख्रिस्ताने स्वतःविषयी म्हटले होते, हे माझ्या देवा, तुझ्या इच्छेप्रमाणे करण्यात मला आनंद आहे. तुझे शास्त्र माझ्या अंतर्मर्यादात मर्यादामात आहे. स्तोत्र. मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे तर ज्यांनी मला पाठवले त्यांच्या इच्छेप्रमाणे करावयाला पाहतो. योहान पाच पॉईंट तीस. आणि पवित्र शास्त्र म्हणते, मी त्यांच्या ठाई राहतो असे म्हणणाऱ्याने तो जसा चालला तसे स्वतःही चालले पाहिजे. योहान.
दोन सहा. Yes, thank you so much पद्माताई.
Amen. Amen.
मित्रांनो, वचन ही जी वचनं आहेत ना, ही आपल्यासाठी आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताला सुद्धा ती दर्शवतात. प्रभू येशू ख्रिस्ताच्या मुखातून निघलेली ती वचनं आहेत आणि ती आपल्यासाठी सुद्धा आहेत. प्रभू येशू ख्रिस्त स्तोत्रसंहिता चाळीस आठ मध्ये म्हणतो की हे माझ्या देवा, म्हणजे तो पित्याला म्हणतो, हे माझ्या देवा, तुझ्या इच्छेप्रमाणे करायला मला आनंद वाटतो. तुझे शास्त्र माझ्या अंतर्यामात आहे. सुपीक जमिनीवर पडलेलं बी ते येशू ख्रिस्तासारखं मृदू मुलायम असतं. तो देवाला तेच म्हणतो की प्रभू, तुझी इच्छा करायला मला खूप आनंद वाटतो, तुझ्यासारखं प्रेम करायला मला खूप आनंद वाटतो. मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे तर ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेप्रमाणे करायला पाहतो. प्रभू येशू ख्रिस्त स्वतः म्हटलेला आहे मित्रांनो. आणि आपलं सुद्धा हेच वाक्य पाहिजे आपल्या ख्रिस्ती विश्वासामध्ये आपण वाढत असताना. जेव्हा मी प्रभू येशूला स्वीकारतो विश्वासाने, ते विश्वास तो विश्वास तेव्हाच दिसून येतो जेव्हा मी त्याच्या इच्छेप्रमाणे करतो. प्रभू येशू ज्या ज्या वेळेला मला ज्या ज्या गोष्टी सांगतो ते मी मनमोकळ्यापणाने स्वीकारायला तयार होतो. का? कारण ती देवाची वाणी आहे. प्रभू येशू माझ्याशी बोलत आहे आणि तो तितकाच सुंदररित्या आपल्या जीवनामध्ये कार्य करतो. आमेन.
Amen.
Amen.
मुद्दा पुढे हे सांगतो आपल्याला, आणि पवित्र शास्त्र म्हणते, बघा हे सगळ्यांसाठी आहे, मी त्याच्या ठाई राहतो, म्हणजे मी देवाच्या ठाई राहतोय असं मी म्हणतोय, मी विश्वास ठेवतोय विश्वास ठेवतोय असं म्हणणारा म्हणणाऱ्याने जसा तो चालला, जसा प्रभू येशू चालला तसे स्वतःही चालले पाहिजे. जितक्यांदा प्रभू येशू ख्रिस्त ज्या प्रकारे तो लोकांशी बोलत होता, वावरत होता, लोकांशी संवाद साधत होता, त्याच्यासाठी कोण गरीब कोण श्रीमंत काही फरक पडत नाही. तो अधिकाऱ्याशी सुद्धा तसाच बोलतो, तो लहान लेकरांशी सुद्धा तसाच बोलतो, तो भिकाऱ्याशी सुद्धा तसाच बोलतो, तसाच वागतो, त्याच्या ताटात बसून खातो, तो कुष्ठरोग्यांच्या संगती सोबती बसतो, तो जकातदारी पापी लोकांच्या सानिध्यात बसतो, दारुड्या लोकांच्या सानिध्यात बसून त्यांना देवाचं वचन सांगतो. त्याला फरक पडत नाही की लोक काय विचार करतील.
मित्रांनो, लोक नावं ठेवायलाच आहे. तुम्ही चांगल्या गोष्टी केल्या तरी ते तुम्हाला नावं ठेवतील, वाईट गोष्टी केल्या तरी ते नावं ठेवतील. चॉईस तुमच्याकडे आहे. मला देवाचं चरित्र प्रकट करायचा हा तुमचा चॉईस आहे. देव कुणालाही बळजबरी करत नाही. सगळं जग तुमच्यासाठी मोकळं आहे. परमेश्वर तुमच्या जमिनीवर पीक टाकू पाहत आहे, धान्य टाकू पाहत आहे. जो जसा स्वीकारतो तस तसं त्याच्यामधून ते फळ बाहेर येतं. तो धन धान्य द्यायला लागतो, तो फळ देणारा व्यक्ती होतो जेव्हा तो अंतःकरणाने त्या गोष्टी स्वीकारतो. पण मनाचा कठोरपणा जर ठेवला, मी मोठा शिकलेला आहे, मी पाळक आहे, मी एल्डर आहे, मी इव्हॅन्जलिस्ट आहे, मी देवाचा संदेश सांगतो, मी यूट्यूबवर इतके संदेश देतो, असं जर बोलून देवाचं उत्तम शिक्षण जे माझ्याकडे येतंय ते जर मी स्वीकारत नाही तर मी सुद्धा मित्रांनो त्या कठोर जमिनीत किंवा खडकाळ जमिनीत पड पडलेल्या बी सारखा होऊन जातो. माझ्या विश्वासाला काही अर्थ राहत नाही. मी किती जरी म्हणत असलो माझा विश्वास आहे विश्वास आहे, पण मी ते वचन स्वीकारायला, त्याच्याप्रमाणे कृती करायला तयार नाही, मी नम्रपणा स्वीकारायला तयार नाही, तर मी फळ देऊ शकत नाही. आमेन.
Amen, amen.
Okay, आपण पुढे बघूयात.
Amen.
आमेन.
आता खूप सुंदर मुद्दे आहेत मित्रांनो, जे तुमचं हृदय पिळवटून टाकतील कदाचित. येस, कोणी पहिला मुद्दा वाचेल स्क्रीनवरचा? मित्रांनो, हा मुद्दा नीट लक्ष देऊन ऐका. जर तुम्ही काही काम करत असाल तर दोन मिनिटं थांबवा फक्त, मी जास्त वेळ घेणार नाही. हाच एक मुद्दा बघून आपण संपवणार आहोत. मुद्दा आपल्याला हे सांगतोय, माणसाच्या अनुवंशिक स्वभाव गुणांशी. आता तुमचा अनुवंशिक स्वभाव गुण काय काय आहे जो आतापर्यंत बदलतच नाही? किती काही केलं, कोणी जरी काही सांगितलं तरी तुमचं खाणं पिणं बदलत नाही, वागणं बदलत नाही, असा कुठला अनुवंशिक गुण तुमच्यामध्ये आहे? अनुवंशिक गुण म्हणजे काय? जो परंपरागत चाललाय. तुमची वाढ वडिलांनी तसं केलंय म्हणून तुम्ही पण तसे करताय. आपल्या वाढ वडिलोपार्जित तेव्हापासून आपलं काही लोकांचं किंवा काही कुटुंबामध्ये असं जाणवतं, दिसून येतं की माझे वडील, वडिलांचे वडील पंजोबा, खापर पंजोबा दारू पीत आले होते, ते तसं करत आले होते म्हणून आम्ही पण तसं करतो. आमचे परंपरागत हे रीतिरिवाज चालू आहेत, मग त्याचा किती जरी आम्हाला त्रास होत असेल तरी ते आम्ही करणार. ते अनुवंशिक गोष्टी ते चालू चालूच येतात, ते ते पाप पण चालून येते, त्या रूढी परंपरा पण चालून येतात ते, आणि मन इतकं कठोर झाले त्या गोष्टीमुळे. माणसाच्या अनुवंशिक स्वभाव गुणांशी व राहण्यात मुरलेले स्वभाव गुणांशी, म्हणजे ते सुद्धा जे अनुवंशिकरित्या चालत आलंय, परंपरागत चालत आलंय, ते सुद्धा पाप, किंवा राहणीत मुरलेले स्वभाव गुणांशी, म्हणजे इतकं मुरलं आपल्या राहणीमानातून की आपलं नकळतपणे त्या गोष्टी आपल्याकडून होतात, ते पण पाप आहे. काही गोष्टी आहेत की नकळतपणे आपल्याकडून होतच राहतात, किती जरी कोणी जरी सांगितलं तरी ते होतंयच आपल्याकडून, ते पाप घडतंयच.
ते पाप व आयुष्याच्या सवयींशी जे काही तुम्हाला बारीक सारीक वाईट सवय आहेत त्यासुद्धा सवयी जे तुमच्या अंगी एकदम ठासून भरलेल्या आहेत, आपल्या सगळ्यांच्या अंगी ठासून भरलेल्या आहेत. देवाच्या वचनाचा संघर्ष अनेकदा येतो. आता वचन आपल्याला सांगते ते सोडायला, पण वंश परंपरेने ते चालत आलंय, किंवा माझा स्वभाव गुणच तसा आहे, किंवा मला ती सवयच आहे. आपण बऱ्याचदा म्हणतो ना की यार नाही ब्रदर, मला चहाची सवयच आहे, मला नॉनव्हेजची सवयच आहे, करणार काय, आमच्या वड वडिलोपार्जित खू सगळ्यांनी खाल्लंय म्हणून आम्ही पण खात आलोय, आम आमच्या पण सवयी तशाच आहे, आमचं पण वागणं तसंच आहे. मित्रांनो, ही कारणं देऊ नका, देवाला समर्पित व्हा. जे सुपीक जमिनीवर पडलेलं असतं ना ते असा विचार करतच नाही की वाडवडिलांनी आलं आलंय किंवा माझ्या सवयीच तशा आहेत आणि ते बदलणार नाही, हे ते स्वभाव गुण माझ्या एकदम अंगी ठासून भरलेले आहेत. सुपीक जमिनीवर पडलेला व्यक्ती असं देवासमोर म्हणतच नाही, तो पटकन स्वीकारतो. समजतं मित्रांनो सगळ्यांना?
हो, समजतं.
त्या व्यक्तीचा देवाच्या वचनाशी संघर्ष होत असतो की वचन पटतंय तर खरं, पण वंश परंपरेने आलेल्या गोष्टी सुटत नाहीत लवकर. म्हणजे तो संघर्ष चालूच आहे आपला, पण तो संघर्ष तोडू नका, अर्ध्यातूनच सोडू नका मित्रांनो, कारण परमेश्वर तुम्हाला ताकद देईल. त्या वचनाला रिस्पॉन्स द्या की होय प्रभू, मला सोडायचंय, मला त्या वाईट गोष्टीतून बाहेर निघायचंय, मला तू ताकद दे. तेव्हा ती गोष्ट, तेव्हा ते देवाचं सामर्थ्य, सॉरी देवाचं सामर्थ्य तुमच्यामधून कार्य करायला लागेल. पण तुमची तयारी पाहिजे. परंतु चांगल्या भूमीचा श्रोता वचन स्वीकारताना त्याच्या सर्व अटी व मागण्या मान्य करतो. तो असं बोलत नाही की आता कसं सोडू, कसं काय होईल, माझं कसं होईल, ते वर वंश परंपरेने चालत आलंय, त्या गोष्टी कशा सोडून देऊ, हे तो व्यक्ती विचार करत नाही. देव बोललाय बास, मला तेच महत्वाचं आहे. माझ्या हृदयाचा अंतकरणाचा पालट त्याने केलाय, माझ्यासाठी ते महत्वाचं आहे. वंश परंपरेने काय चालत आलंय, माझ्या स्वभावातच ते पाप आहे, असा विचार तो करत नाही. तो पटकन सोडून द्यायला तयार होतो. आमेन. समजला मित्रांनो हा मुद्दा?
Amen.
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 मित्रांनो, होतात अशा गोष्टी की जेव्हा आपण देवाचं वचन ऐकतो ते स्वीकारायला आपल्याला खूप कठीण जातं, जड जातं, पण तरी त्या वचनाला रिस्पॉन्स जितका देताल ना तितकं ते देवाच्या देवाचं सामर्थ्य तुमच्यामध्ये कार्य करायला लागतं. पण त्या वचनाला प्रतिसाद द्या. प्रभूला बोला की प्रभू माझी तयारी आहे, मला त्यामधून बाहेर निघायचंय. मित्रांनो, मग तुम्ही फळ देणारे होता. तुमच्यामधून अंकुर फुटायला लागतो आणि ज्या पिकामधून अंकुर फुटतो ते फळ देणारेच होतात. आधी तो कठोरपणा सोडून द्यायला तयार व्हा, मग बघा तुमच्या पिकामधून किती फळं येतात, किती धान्य कोठारे तुमच्याद्वारे भरली जातात. आमेन.
Amen.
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 Okay, आपण प्रार्थना करूयात.
Amen.
Amen.
माझा विश्वास आहे जे भाऊ बहीण नव्याने जॉईन झालेत, तुम्हाला जे काय आपण शिकत आहोत ते समजलेलं आहे. आमेन. आपल्यामध्ये Dhananjay आवळे दादा आहेत, दुर्वा आधावडे ताई आहेत.
Amen.
तुमचं स्वागत आहे दादा ताई आपल्या या Prayer ग्रुपमध्ये. त्याप्रमाणे रणजित वाळवे आहेत.
धन्यवाद.
Thank you दादा, तुम्ही जॉईन झालात. सुधीर खरात आहेत आपल्यामध्ये. Thank you so much. माझा विश्वास आहे की तुम्हाला आजचं वचन समजलेलं आहे. आमेन. विजय दादा,
Amen. Amen.
Amen.
Amen.
Yes yes. आपली ही प्रार्थना सभा किंवा ही बायबल स्टडी रोज सायंकाळी सव्वा सहा ते सव्वा सातच्या दरम्यान होते. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सुद्धा रोज जॉईन होत चला. परमेश्वर तुमच्या जीवनाच्या द्वारे सुद्धा अद्भुत कार्य घडवून आणत असेल आणि इथून पुढे अधिक प्रमाणात तो कार्य करेल. Thank you so much तुम्ही या स्टडीला जॉईन केल्याबद्दल. बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात आपल्या सगळ्यांना शांती असो. आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया, आपण केलेलं सबस्क्राईब आणि लाईक आणि इतरांना जे शेअर करत आहे त्याबद्दल मी खरंच आपला मनपूर्वक आभारी आहे. प्रभू येशूच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण खूप चांगला पल्ला गाठलेला आहे. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही वैयक्तिकरित्या देखील बायबलचा अभ्यास करावा आणि त्याच्यासाठीच आपण रोज बायबल अभ्यास घेत आहोत. आणि जर खरंच तुम्हाला इच्छा आहे की मला बायबलचं वचन बारकाईने समजून घ्यायचं आहे, देवाबद्दल जाणून घ्यायचं आहे, तर आम्ही तुमच्यासाठी ऑनलाईन बायबल अभ्यास सुरू केलेला आहे आणि हा अभ्यास आपल्याला प्रभू येशू ख्रिस्ताच्या जवळ न्यायला खूप सहकार्य करणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला शक्य आहे रोज संध्याकाळी सव्वा सहा ते सव्वा सात या दरम्यान जर तुम्ही बायबल वचन शिकू शकता तर आमच्याशी जुडले जा. जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत आहे त्या स्क्रीनवर आम त्या नंबरवर आम्हाला मेसेज करा. आम्ही तुम्हाला लिंक शेअर करू. गुगल मीटच्याद्वारे आपण सगळे एकत्र भेटणार आहोत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक एकत्र भेटत आहेत आणि देवाचं वचन गांभीर्याने ते शिकत आहेत. आणि माझी इच्छा आहे की त्या स्टडीमध्ये तुम्ही देखील असावं, तर नक्कीच आम्हाला मेसेज करा आणि तुमच्या स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्याच्यावर व्हॉट्सअप करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला रोज लिंक पाठवू. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि देवाच्या सुंदर अनुभवामध्ये प्रवेश करा. देवा तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद देवो. धन्यवाद.